गर्दीचा फायदा घेत महिलेच्या गळ्यातील चार तोळ्यांचे चिताक चोरट्यांनी केले लंपास राधानगरी तालुक्यातील राशिवडी बुद्रुक येथे प्रजासत्ताक दिनाचा सोहळा पाहण्याकरिता आलेल्या चिंगूबाई शामराव लाड या महिलेच्या चा गळ्यातील चार तोळ्यांचे चिताक अज्ञातांनी चोरल्याची फिर्याद राधानगरी पोलिसात दिली आहे दरवर्षी प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने राशिडी बुद्रुक येथील ग्रामपंचायतीच्या पटांगणात विविध शाळेतील विद्यार्थ्यांचा गुणदर्शनाचा सांस्कृतिक सोहळा असतो तो पाहण्यासाठी फार मोठी गर्दी असते आणि या गर्दीचा फायदा घेऊनच अज्ञात महिला चोरांनी ही चोरी केल्याची शक्यता वर्तवली जात आहे साधारण तीन लाख रुपये किमतीचा हा ऐवज लंपा सदरचे कुटुंबीय हदबल आहे अलीकडे यात्रा बाजार अशा ठिकाणी गर्दीचा फायदा घेत चोरीच्या घटनेमध्ये वाढ झाल्याचे दिसते आहे महिलांनी ही गर्दीच्या ठिकाणी जाताना किमती ऐवज वापरणे निर्जन रस्त्याने एकट्याने फिरणे आणि अनोळखी महिलांची सोबत करणे टाळावे अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा